गोंदिया जिल्ह्यात शिक्षक सहकार संघटनेच्या वतीनं पहिल्यांदाच शिक्षक शिक्षण अधिसंमेलन आयोजित करण्यात आलं होतं. या शिक्षक शिक्षण अधिसंमेलनात शिक्षण क्षेत्रातील आदर्श शिक्षक, ग्रामविकासात योगदान देणारे आदर्श सरपंच आणि विद्यार्थ्यांच्या शालेय पोषणात योगदान देणाऱ्या स्वयंपाकीताईंचा आज राज्याचे शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर, माजी मंत्री तथा आमदार राजकुमार बडोले, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, गोंदियाचे विनोद अग्रवाल, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा शिक्षण व आरोग्य सभापती सुरेश हर्षे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या अधिवेशनात शिक्षक सहकार संघटनेच्या वतीनं विद्यार्थ्यांना शाळेत शिकवताना शिक्षकांना इतर कुठलीही कामे देऊ नये, वयोवृद्ध शिक्षकांना TET परीक्षेची लावण्यात आलेली अट शिथिल करण्यात यावी, तसेच शिक्षकांना जिल्हा मुख्यालयी राहण्याची अट रद्द करण्यात यावी, सोबतच जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यांसह अनेक मागण्या यावेळी शिक्षक सहकार संघटनेच्या वतीनं शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांच्यासमोर ठेवण्यात आल्या असून येत्या काळात शिक्षकांवर शिक्षणाव्यतिरिक्त लादण्यात येणारी कामे काढण्यात येतील अशी ग्वाही यावेळी शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली. तर शिक्षक सहकार संघटनेच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या शिक्षक शिक्षण अधिसंमेलनात गोंदिया जिल्ह्यातील हजारो शिक्षकांनी हजेरी लावली होती. यासोबतच स्वयंपाकीताई आणि आदर्श सरपंच देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज काही प्रामुख्यानं ज्या समस्या या ठिकाणी मांडण्यात आल्या त्याच्यामध्ये TET संदर्भातली एक सध्या तुम्हाला सर्वांना चिंतेत टाकणारी एक समस्या जी आहे त्याच्याकरिता आपण ऑलरेडी तातडीनं नागपूरला बैठक घेतली.
मधामधात नको घुसू दादा. हाँ सर. मधामधात नका जाऊ, एका बाजूला राहा. हो सर. बातमी केलेली आहे, आता लागली का तर माहीत नाही. ऑफिसला गेलेली आहे पण
नंतर आता तसं पाहिलं तर TETचा आणि राज्य सरकारचा काही संबंध त्या ठिकाणी नाही, कारण RT act हा केंद्र सरकारनं 2009-10 साली त्या ठिकाणी तयार केला.
लागली की नाही?
नंतर ह्या ऍक्टच्या विरोधात एक त्या ठिकाणी अल्पसंख्याक संस्था कोर्टात गेली का ही RT आम्हाला लागू होऊ शकत नाही, आणि त्याच्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना की RT हे सर्वांना लागू राहील आणि त्याच्यामध्ये आपण सर्व गुंताळल्या गेलो.
अच्छा, तो काही जखमी वगैरे झालाय का? हां. अच्छा अच्छा, हां.
असं असताना देखील शिक्षक संघटनेच्या भावना लक्षात घेऊन आपण त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत चर्चा केली आणि आपल्या भावना लक्षात घेऊन राज्य सरकारने निर्णय घेतला की या संदर्भात आपण निश्चितपणे पुनर्वलोकन याचिका त्या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीनं कोर्टात सादर करू.
हां. यात्रेच्यावर सध्या उपचार चालू करायला. अच्छा, हां. हो हो.
त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो की एखादं काम जर का आपल्याला प्रशासनाकडून किंवा सरकारकडून करून घ्यायचं असेल तर त्याच्याकरिता कशा पद्धतीचं नियोजन झालं पाहिजे आणि एक नियोजनबद्ध संघटना कशी उभारली पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण आज आपल्या संघटनेनं या ठिकाणी सिद्ध करून दिलं. याच्याकरता मी आपलं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आज अनेक समस्या ह्या प्रस्तावनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपले सन्मान्य रविभाऊ असो किंवा सुरेंद्रजी गौतम असो किंवा आपले राज्याचे अध्यक्ष सन्मान्य संतोषजी यांनी ह्या ठिकाणी व्यक्त करून दाखवल्या. निश्चितपणे आपल्या ह्या सर्व समस्या सुटल्या पाहिजे, कारण ह्या जर का समस्या सुटल्या नाही तर आपलं मेन उद्देश जो शिक्षणाचा आहे तो आपण साध्य करू शकणार नाही. आणि आज स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला हवी असलेली भविष्यातली मजबूत पिढी आपण त्याशिवाय घडवू शकणार नाही. आणि याच्याकरताच समाजामध्ये असलेल्या शिक्षक संघटना, त्याचे पदाधिकारी, सरकारमध्ये काम करणारे लोकप्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधीच्या नेतृत्वात काम करणारं प्रशासन ह्या सर्वांमध्ये जर का समन्वय राहिला नाही तर त्या ठिकाणी आपण यशस्वी अशी शिक्षण अभियान हे आपल्या राज्यात किंवा देशात त्या ठिकाणी चालवू शकणार नाही. आणि ह्याच समन्वयाकरिता मला असं वाटते आज या ठिकाणी शिक्षक सहकार संघटना गोंदियाच्या वतीनं ह्या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. याच्याकरता मी त्यांना
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.